Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. धार्मिक कट्टरता, स्त्री पुरुष समानता, स्त्री शिक्षण या सामाजिक कार्यासाठी आपलं संपूर्ण आयुष्य वाहून घेणारे क्रांतिकारक विचारवंत महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्तानं राहुरी शहरामध्ये अनेक ठिकाणी अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अनेक हालअपेष्टा आणि नरकयातना सहन करून समाजामधील गोरगरीब, दलित, मागासवर्गीय लोकांना शिक्षण देऊन मुलींना शिक्षणाचा हक्क मिळवून देणारे थोर विचारवंत क्रांतिकारक महात्मा ज्योतिबा फुले यांची अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी पुण्यतिथी. या निमित्तानं तालुक्यासह राहुरी शहरात अनेक ठिकाणी अभिवादन कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. महात्मा फुले चौक इथे महात्मा फुले मित्रमंडळाच्या वतीनं अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र वाडेकर आणि सामाजिक कार्यकर्ते सचिन मेहत्रे यांच्या हस्ते महात्मा फुले यांच्या पुतळ्याचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी मनोगत व्यक्त करताना पत्रकार राजेंद्र वाडेकर म्हणाले की महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवन कार्याची माहिती देऊन त्यांच्या विचारांचा आदर्श घेऊन सामाजिक कार्य करण्याचे तरुणांना त्यांनी आवाहन केलंय. सामाजिक कार्यकर्ते शिरीष गायकवाड यांनी म्हटलंय की विधवांच्या सती जाण्याच्या अगोदर केशकर्तन या अनिष्ट रूढी परंपरेला विरोध म्हणून महात्मा फुले यांनी न्हावी समाजाचा मोर्चा आणि बंद पाळून विरोध केला होता आणि महिलांना त्या जाचक प्रथेला विरोध करण्यासाठी जागरूक केलं. तसेच महिलांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी मोठे प्रयत्न केले. या कार्यक्रमासाठी राहुरी नगर परिषदेचे विकास घटकांबळे तसेच आरोग्य विभागाचे राजेंद्र पवार, सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार आप्पासाहेब मकासरे, पत्रकार सतीश फुलसौंदर, सामाजिक कार्यकर्ते सचिन राऊत, कांतीलाल जगधने, संदीप राऊत, मधुकर घाडगे, दीपक गुलदगड, संजय धाडगे, शुभम धाडगे तसेच सुभाष जेजूरकर, सचिन जगधने, लखन लव्हाळे, पिंटू सगळगिडे आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर आभार सचिन मेहत्रे यांनी मानले आहेत. या प्रसंगी अनेक मान्यवरांनी महात्मा फुले यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा.
स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या ज्योतिबा फुले यांचे आचार आणि विचार आपण अंमलात आणण्याची आज खरी गरज आहे. आज ज्योतिबांचं एक स्मारक उभं राहावं यासाठी ज्योतिबा प्रेमी किंवा त्यांच्या सर्व चाहत्या मंडळींनी गेल्या अनेक वर्षापासून पाठपुरावा केला आणि ते स्मारक आज उभं राहत आहे. त्यांचा एक भव्य एक पुतळा या ठिकाणी उभं राहावं का जेणेकरून त्यांनी केलेल्या कार्याला उजाळा मिळेल, एवढं बोलतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
वास्तविक पाहता या महापुरुषांचं योगदान किंवा यांच्या कामाचे जे काही स्वरूप होतं तो काळ अत्यंत गंभीर स्वरूपाचा होता किंवा चातुर्वर्ण व्यवस्थेवर आधारित का तो काळ होता. आणि त्या काळामध्ये महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी जे काही कार्य केले, महान कार्य केलं, ते आपणा सर्वांसाठी अतिशय भूषणावह आहे. त्यातली त्यात महिलांसाठी तर शंभर टक्के भूषणावह आहे. वास्तविक आता या ठिकाणी आपण प त्या ठिकाणी कार्यक्रम केला होता, त्यावेळेला महिलांची संख्या लक्षणीय होती, परंतु आज या ठिकाणी महिलांची संख्या मला काही दिसत नाही. जर सावित्रीबाई फुलेंची जयंती असेल किंवा पुण्यतिथी असेल त्या म्हणून त्यावेळेला महिला उपस्थित असतील तर या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं की स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये विधवा विवाह किंवा विधवा विवाह होत नव्हते किंवा महिला विधवा जर झाली तर तिचं केश ओपन करण्यात येत होतं त्या काळामध्ये, आणि ते केश ओपन करून तिला सती जाण्याचा आग्रह त्यावेळेला त्या संबंधित त्यांच्या घरातील मंडळी किंवा सामाजिक कार्यकर्ते करत होते. परंतु सावित्रीबाई फुलेंच्या माध्यमातून त्या प्रथा बंद पाडण्यात आल्या. सावित्रीबाई फुलेंनी त्यावेळी कामगार नेते किंवा कामगार चळवळीचे जनक नारायण मेघाजी लोखंडे यांच्यामार्फत किंवा यांच्या वतीनं नाभिक समाजाचा संप घडवून आणला आणि त्या संपाच्या माध्यमातून ती केशवपनाची प्रथा प्रथा बंद पडली. या ठिकाणी मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं, आपण सर्व या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले मानणारा कार्यकर्ते आहोत. या ठिकाणी नगरपालिकेने स्मारकासाठी जागा दिलेली आहे. आपण मागच्या वेळेला नगरपालिकेवर त्यावेळेला मूक मोर्चा काढला होता, त्या ठिकाणी आंदोलन केलं होतं, निषेध आंदोलन केलं होतं, तर त्याचं स्वरूप मला ठिकाणी या ठिकाणी दिसलंय. आणि नगरपालिकेचं जे काही स्मारक या ठिकाणी नगरपालिकेने जे काही स्मारक महात्मा ज्योतिबा फुलेंचं या ठिकाणी उभं केलंय त्याबद्दल मी नगरपालिकेला देखील धन्यवाद देतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.